नमस्कार हे व्हिडिओ काढायचं कारण आपल्या विदा, माडा विधानसभा मतदारसंघाचे आमदार बोबनराव शिंदे व त्यांचे पुत्र रणजित सिंह शिंदे हे दोघे मोदीबाग पुणे येथे आदरणीय नेते शरद चंद्रजी पवार साहेब यांना भेटण्यासाठी गेले मला फोन आलाच होता पण थोड्याच वेळामध्ये टीव्हीवरती ब्रेकिंग न्यूज यायला लागली मी तुम्हाला नेहमी सांगतोय बबन वार की बबनराव शिंदेचा ए हा गद्दारीचा आहे वारंवार त्यांनी सुरुवातीला मोहिते पाटलांकडं ताकद घेऊन त्यांच्याशी गद्दारी केली पवारसाहेबांकडं सगळे साखर कारखाने काढून त्यांच्याशी गद्दारी केली भारतीय जनता पार्टीला नादाला लावलं ईडीची नोटीस थांबवायची साठी त्यांचे पाय धरले त्यांच्याशी गद्दारी केली माडा तालुक्यातील जनतेशी तर तीस वर्ष झालं ते गद्दारी करतायत आज पुन्हा एकदा सिद्ध झालं की त्यांनी अजितदादांशी गद्दारी केली कालच्या लोकसभेला जेव्हा पाड विरोध केला पैशाचा पाऊस पाडला आणि आज लगेच आदरणीय पवार साहेबांच्या पायाशी लोळण घेऊन मला माफ करा मला माफ करा मला माफ करा कारण काय तर येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांना त्यांच्या पुत्राला माडा तालुक्याच्या जनतेवर थोपवायचंय परंतु सगळी लोक फिरत असताना त्यांना सांगतात एक तर तुतारीच तिकीट घ्या अन्यथा अपक्ष उभा राहावा तुम्ही भारतीय जनता पार्टी बरोबर जाऊ नका आणि ह्या माणसाचं जे ज्याकडे काम असेल ते किती वाजता रात्री बारा वाजता पाय धरतील हे सांगता येत नाही हे मी पूर्वीच सांगितले भविष्यामध्ये सुद्धा असे अनेक सोंगर नाटक होतील तुम्हाला भावना करण्याचा प्रयत्न केला जाईल परंतु तुम्ही आता ह्या ढोंगी माणसावरती विश्वास ठेवणार बाहेर असे तोंड लपवत आले आपले फेंच्युभ्या तर अगदी झाकून तोंड आल्यासारखं चप्पल मारल्यानंतर कसं तोंड होत असे त्या साहेबाच्या ऑफिस मधनं बाहेर येताना आल्याचं मला जे बघत होते त्यांनी सांगितलं पण बघा ना आपल्यासारखा माणूस माझ्यासारखा माणूस एखाद्या नेत्यानं जर तिरक बघितलं तर त्याच्याकडे जाऊ वाटत नाही आपल्याला पण हा माणूस किती निर्लज्ज हा आज एक महिना झाला नाही की इतका टोकाचा विरोध केला चौऱ्याऐंशीव्या वर्षी ज्या माणसानं आपल्याला एवढं सगळं दिलं त्याचा इतकं दुःख दिलं त्याच्याशी गद्दारी केली आज पुन्हा स्वतःच्या पोराला आमदार करण्यासाठी पुन्हा त्यांना एकदा भावनिक आव्हान करायला गेले आमच्या दृष्टीने काय नाही आमच्या दृष्टीने दररोज तुतारीचे नवीन नवीन उमेदवार तयार होतात ज्यांनी लोकसेवेला काम केलं नाही कुणी विमानातले फोटो टाकत कुणी कुणाला घरी बोलवून घेऊन त्याचे फोटो टाकत परंतु हे आता न ना समजण्या इतकी माडा विधानसभा मतदारसंघातील जनता दूधखोळी राहिलेली नाही मी फक्त माडा विधानसभा मतदारसंघातील जनतेला एकच वारंवार सांगतोय कि हा की हा माणूस अजिबात विश्वासार्ह नाही तुमच्या सगळ्यांच्या पैशावरती ह्यांनी फक्त आपला स्वतःचा व्यवसाय केलाय आणि तुमच्यावर उपकार केल्याचं दाखवलंय भविष्यामध्ये सुद्धा ह्यांनी जर काय केली मतं मिळण्याच्या दृष्टीनं तर त्यावरती फक्त विश्वास ठेवू नका एवढीच आपल्याला सगळ्यांना कळकळीची विनंती करतो आणि शंभू महादेव चरणी प्रार्थना करतो की ह्यांचं हे जे वागणं आज ह्याला सोड उद्या त्याला धर लाभार्थी व्हायचं आणि नंतर गद्दारी करायचं हे जे चाललंय कुठेतरी शिक्षा करायची वेळ आलेली आहे आपण कुठल्याही गोष्टीला आर्थिक असेल भावनिक असेल कशाला बळी पडू नका एवढीच तुम्हाला सगळ्यांना कळकळीची विनंती करतो नमस्कार महाराष्ट्रातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा